नमस्कार. रमा खूपच खुश असते, कारण अक्षय शेवटी डोहाळे जेवणाला आलेला असतो. त्याच वेळेला इरावतीचा मान ढकलला गेलेला असतो. इरावती म्हणत असते, रमा मी तुला एवढं खुश होऊन देणारच नाही. नाही ना तुझी अवस्था खूप बिकट केली तर बघ. रमा, जरी अक्षय तुला भेटायला आला असला तरी तू आनंदी असलीस तरीसुद्धा मी शांत नाही बसणार. तुझी अवस्था खूपच बिकट करणार, त्याशिवाय मी शांत बसूच शकत नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडून किचनमध्ये जाते आणि गॅसचं बटन चालू करते आणि ती मोठ्याने बोलते, रमा माझ्याशी शहाणपणा केलास ना, पण ही इरावती शांत बसण्यातली नाही. आता इथे कोणी येईल आणि गॅस पेटवेल तेव्हा मात्र जो ब्लास्ट होईल तो असा काही होईल की मला खूपच आनंद होईल. तेवढ्यात मात्र तिथे रमा आलेली असते आणि रमा बोलते, इरावती आत्या तुम्ही काय करता इथे? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, तू मी काहीच करत नव्हते आणि तू कोण मला विचारणारी? तेव्हा लगेच रमा बोलते, काय ना इरावती आत्या, तुम्ही ज्या घरात उभी आहात ते घर माझं आहे, त्यामुळे मी तर तुम्हाला विचारूच शकते ना तुम्ही इथं काय करत होतात म्हणून. पण जर का तुम्हाला त्रास होत असेल तर सॉरी. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, असं काही नाही, मी इथे सहजच आले होते पाणी घेण्यासाठी आणि मला पाणी प्यायचं होतं म्हणूनच किचनमध्ये आले होते, बाकी कसलाही विचार करू नकोस. त्यावेळेला लगेच रमा इरावतीला बोलते, इरावती आत्या एक काम कराल का प्लीज, तुम्ही जर का इथे आलाच आहात तर मला चहा प्यावंसं वाटतंय, प्लीज एक कप चहा करा ना. तेव्हा लगेच इरावती बोलते, मी आणि चहा मी नाही करणार. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, अगं इरावती ती तुझ्याजवळ काहीतरी मागते तर कर ना चहा, असं काय करतेस तू? तेव्हा मात्र इरावती बोलते, आई तुला तर माहिती आहे ना या गोष्टी करायला मला आवडत नाहीत म्हणून. तेव्हा मात्र इरावती असं बोलताच पार्वती आजी बोलते, प्लीज तुला कळतंय का तिने तुझ्याजवळ काहीतरी मागितलंय आणि तू ती गोष्ट तिला देणार नाही आहेस का, जरा विचार कर. त्यावेळेला शेवटी इरावती बोलते, अगं बाई करते. आणि इरावतीच्या त्या डोक्यातूनच गेलेलं असतं आणि इरावती लगेच गॅस पेटवायला जाते. तेवढ्यात मात्र रमाला कसला तरी वास येतो. इरावतीने काडी पेटवताच रमाने गॅस बंद केलेला असतो आणि सगळ्या सगळ्या खिडक्या खोललेल्या असतात, पण इरावतीच्या पदराला मात्र थोडीशी आग लागलेली असते. पण रमा दोन जीवाची असताना सुद्धा ती स्वतःचा विचार करत नाही आणि इरावतीच्या पदराची आग स्वतःच्या हाताने विझवते.
तेव्हा मात्र इरावतीच्या डोळ्यात पाणी येतं. इरावती स्वतःशीच बोलते, ज्या रमासाठी मी हा खड्डा खणला होता त्याच रमाने आज माझे प्राण वाचवले. म्हणजे प्रेम असं सुद्धा असू शकतं. रमा वाईट नाही हे मला माहिती आहे, पण मला या घराला उद्ध्वस्त करायचं आहे. जोपर्यंत मी या घराला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मला या घराला उद्ध्वस्त करून या घरात कायमचं माझं स्थान निर्माण करायचं आहे आणि त्यासाठीच रमा माझे प्रयत्न चालू आहेत. मला तुला त्रास द्यायचा नाही रमा, पण काय करू रमा, मलाच कळत नाही, मला समजतच नाही. प्लीज रमा, मला तुला त्रास द्यायचा नाही आहे. त्यावेळेला रमाचे हात भाजलेले असतात. रमाचे हात भाजलेले बघून सगळेजण खूपच घाबरतात. त्यावेळेला मोठ्यानी रमा बोलते, काहीही काळजी करू नका, काहीही झालं नाही मला, कशाला उगाच काळजी करताय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मला काहीही झालं नाही. पण इरावती आत्या तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला तर कुठे लागलं नाही ना? भाजलंय का कुठे सांगा, आपण डॉक्टरांकडे जाऊया. तेव्हा इरावती म्हणते, नाही नाही कुठेच नाही, पण तू चल आधी तुझ्या हाताला मलम लावून घे. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत, या छोट्या मोठ्या चटक्यांची सवय आहे मला आणि तसंही या गोष्टींचा विचार मी नाही करत. खरं सांगू का, या गोष्टींचा जर का मी विचार केला ना तर माझ्या आयुष्यात काहीच आनंद नाही. खरं सांगायचं तर लहानपणापासून हे चटके मी कायम सोसतच आली आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही या गोष्टीचा विचारसुद्धा करू नका. तेव्हा मात्र खूपच वाईट इरावतीला वाटलेलं असतं आणि इरावती बोलते, रमा खरंच सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच रमा बोलते, असं का बोलताय तुम्ही? तुम्ही काही केलं होतं का? नाही ना, मग प्लीज तुम्ही माझी माफी मागू नका आणि तसंही मला तुम्ही माफी मागितलेली अजिबात आवडणार नाही. इरावती आत्या तुम्ही स्वतःचा विचार करा, तुम्हाला कुठे भाजला असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जा. तेव्हा मात्र इरावती रमाच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते, रमा खरंच सॉरी, मला माफ कर. आणि इरावती तिथून निघून जाते. त्यावेळेला पार्वती आजी स्वतःशीच बोलते, हिला काय झालं, ही असं का वागतीये? ही जर का पुन्हा बिथरली असेल तर मला हिला वटणीवर आणावंच लागेल. रमाचे डोळे मात्र भरून आलेले असतात. ती म्हणते, नाही, इरावती आत्या खूपच इमोशनल आहेत, त्यांचंसुद्धा घरच्यांवरती प्रेम आहे, पण त्यांच्या मनात एक अडी निर्माण झाली, ती अडी मला काढून टाकायची आहे आणि कायमचं माझं स्थान त्यांच्या मनात निर्माण करायचं आहे. पण त्यासाठी काय करू तेच मला कळत नाही. पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन.
तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, रमा एन्जॉय एन्जॉय, आणि इरावती तिथून निघून गेलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती घरी आल्यानंतर तिला तो प्रसंग आठवत असतो. तेव्हा मात्र इरावतीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती म्हणते, ज्या मुलीला संपवण्याचा, ज्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न मी करतेय त्या मुलीला मात्र मी ओळखूच शकले नाही. त्या मुलीने आज स्वतःच्या जीवाची पर्वा न करता माझा जीव वाचवला. खरंच रमा कशी आहेस तू, पण या चांगुलपणाचा या जगात काहीच उपयोग नाही, कारण या मुकादमांच्या घरात चांगुलपणाला अजिबात काहीच किंमत नाही आहे. पण रमा खरं सांगू का, आज मला तुझं जे रूप दिसलं ते रूप जर का मला आधीच दिसलं असतं तर कदाचित तुझा संसार मोडण्याचं काम मी केलंच नसतं. रमा खरंच सॉरी, रमा खरंच मला माफ कर. तेव्हा मात्र रमा बोलते, खरं सांगू का, इकडे ती सगळ्यांना म्हणत असते, इरावती आत्या खूपच स्वच्छ आणि निर्मळ मनाच्या आहेत, पण त्यांना काय होतं मधी मधी तेच कळत नाही. पण मी मात्र शांत नाही आहे बसणार, मी इरावती आत्यांना बदलवणार, अगदी व्यवस्थित त्यांचे सगळे काही गुण समजून घेणार आणि इरावती आत्यांना मी माझ्या बाजूने करणार. तेव्हा शशिकांत आणि पार्वती आजी बघतच बसतात. इकडे मात्र सीमा रमाला हळूच बोलत असते, त्या इरावतीवरती अजिबात विश्वास ठेवू नकोस, ती इरावती कशी आहे तुला नाही माहिती. त्यावेळेला लगेच रमा बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि मला त्याच गोष्टीचा विचार करायचा आहे. प्लीज प्लीज त्याच गोष्टीचा फक्त विचार करू दे. तेव्हा मात्र रमा खूपच हादरलेली असते. रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला एकच गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडायचं आहे आणि त्याशिवाय मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र रमा खूपच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच रमा सीमाला म्हणते, आई मला नाही माहिती आपल्या आयुष्यात काय आहे ते, पण आपल्याला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रमा इरावतीचं मन जिंकू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.